नमस्कार, मी Surekha Gargade. नॅचरल डाएट या व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण अंजीर खाण्याचे फायदे बघणार आहोत. तर अंजीर खाल्ल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता दूर होते, हाडे मजबूत होतात, आपलं हृदय मजबूत होतं आणि रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढते, ब्लड सर्क्युलेशन आपलं व्यवस्थितरित्या होतं. तर यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, आपल्याला ऊर्जा मिळते. अंजीरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते. अंजीर हे हृदयासाठी खूप फायद्याचे आहे, कारण त्याच्यामध्ये पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे हृदय हे निरोगी राहते आणि बी पी हा नॉर्मल राहतो. अंजीरमध्ये फॉस्फरस आणि कॅल्शियम असल्यामुळे हाडेही मजबूत राहतात. अंजीर खाल्ल्यामुळे आपले रक्त शुद्ध होते आणि शरीरातली उष्णता म्हणजे दाह कमी होतो. अंजीर खाल्ल्यामुळे याच्यामध्ये फायबर असल्यामुळे आपलं पोट लवकर भरतं आणि आपलं वजन कमी होतं. पण ज्यांचं वजन कमी असेल त्यांनी ते जर दुधात सेव सोबत जर सेवन केलं तर त्यांचं वजन वाढतं. अंजीरमध्ये व्हिटॅमिन ए आहे, त्याच्यामुळे डोळ्याचे आरोग्य सुधारतं. अंजीर खाल्ल्यामुळे ताणतणाव कमी होतो, ऊर्जा वाढते आणि कोलेस्ट्रॉल कमी होऊन आपली शुगर लेवल पण नियंत्रणात राहते. ताज्या अंजीरमध्ये पोषक तत्वे जास्त प्रमाणात असतात, तर सुक्या अंजीरमध्ये खनिजे आणि जीवनसत्वे ही जास्त प्रमाणात असतात. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.